ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता मधुभाऊंनी खूप मोठा गौप्यस्फोट करत रविराज आणि प्रतिमा यांच्यासमोर जे काही सत्य आणलंय आणि त्यानंतर रविराज स्वतःच हादरलेले आहेत. कारण अनेक गोष्टींचा उलगडा आता इकडे केलेला आहे मधुभाऊंनी आणि त्याचबरोबर त्या रात्रीचा व्हिडिओ, हो त्या रात्रीचा व्हिडिओ समोर आलेला आहे. आता इतक्या वर्षापूर्वीचा व्हिडिओ, कसला व्हिडिओ किंवा अजून काय घडलंय ज्याच्यामुळे रविराजांना प्रिया तर तन्वी नाही हे समजलंय, पण आपल्या खऱ्या मुलीचा शोधसुद्धा आता येऊन इकडे सायलीवरती पूर्ण झालाय. नक्की काय समजलंय? कुसुमला या सगळ्यामध्ये कसली शंका आली? कुसुमने काय पुरावे दिलेत? आणि त्यानंतर रविराजांनी माफी मागत सायलीला कसं उराशी कवटाळलंय पाहू. आता एक एक करत आश्रमामधले सगळे पसारे सायली काढत असते. सायली आता एक एक करत सगळी आपलं सामान जे लहानपणीचं आठवणीचं आहे ते सगळं काढत असताना इकडे आता मधुभाऊंना मधुभाऊंना सायली म्हणते, मधुभाऊ तुम्ही आमची छोटी छोटी गाठोडी होती ती कुठे ठेवली होती? यावरती मधुभाऊ म्हणतात, साऊ बाळा, ज्या वेळेला इकडे आश्रम जप्त करण्यात आलं होतं ना त्यावेळेला आश्रमातले जे काही डॉक्युमेंट्स किंवा महत्त्वाचं हे आहे ते सगळं पोलीस स्टेशनला जमा करण्यात आलं होतं. पण आत्ता आत्ता मी तिकडे विनंती केलेली आहे, कारण म्हणजे जी मोठे आहेत त्यांचं ठीक आहे, पण जी लहान मुलं आहेत ना त्यांना त्यांना इथे आता ते सगळे गाठोडी परत आणण्यासाठी मी मागणी केलेली आहे. कारण कारण ना त्यांच्यासाठी ती महत्त्वाची आहेत. उद्या जर एखाद्याची ओळख आपल्याला करून द्यायची असेल ना तर आपल्याला ते गाठोडं महत्त्वाचं पडतं. अर्जुन मधुभाऊ तुम्ही काहीच काळजी करू नका, मी या संदर्भात सिनियरसोबत सुद्धा बोललेलो आहे आणि सिनियरने मला सांगितलंय की त्याच्या ओळखीमध्ये जे काही आहेत ना लोक त्यांच्याकडून ते सगळं सामान तो सोडवून आणणार आहे. आत्ताच माझा फोन झाला होता आणि ते लोक इकडे यायला निघालेले आहेत. म्हणजे प्रतिमा आत्यांनी सिनियरला मनवलेलं आहे आणि त्यानंतर मा नेमका सिनियरने मला कॉल केला आणि मी त्याला त्याच संदर्भात सांगितलं की आश्रमाचे सगळे डॉक्युमेंट्स तुला घेऊन यायचं आहे. असं म्हटल्यावर ती मधुभाऊ म्हणतात काय? आणि कुसुमसुद्धा खूपच खुश होते. चला म्हणजे या मुलांचं जे काही भवितव्य आहे ते या सगळ्यामध्ये आता व्यवस्थित सुरक्षितपणे पुन्हा एकदा आपल्या इकडे येणार आणि आपल्या इकडेच थांबणार. मधुभाऊसुद्धा खूप खुश होतात आणि जावई बापू तुम्ही किती करता खरंच, म्हणजे तुम्ही आमच्यासाठी जे काही केलं ना तिसरी कोणतीही व्यक्ती ते करू शकत नसते. यावरती अर्जुन म्हणतो, एकीकडे तुम्ही मला मुलगा मानता आणि एकीकडे माझे आभार कसले मानता, ते तर माझं कर्तव्य आहे. सायलीला तर आपल्या नवऱ्यावरती इतका अभिमान वाटत असतो की खरंच कोणीही काही नसताना या अनाथ मुलांसाठी ते फक्त आपले आहेत, म्हणून आता किती अर्जुन सर करतायत असं तिला वाटतं. इकडे तोपर्यंत रवी पोलीस स्टेशनला पोहोचतात. पोलीस स्टेशनला पोहोचल्यावरती रविराज सांगायला लागतात की जे काही डॉक्युमेंट्स आश्रमातले आहेत ते आश्रमातले डॉक्युमेंट्स लवकरात लवकर मला आता ताब्यात द्या, म्हणजे मधुभाऊंच्या आश्रमाचे डॉक्युमेंट्स. असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इन्स्पेक्टर सांगायला लागतात, हे बघा हे डॉक्युमेंट्स तर आमच्याकडे आहेत, पण ना याच्यामधले दोन दोन गाठोडी गायब आहेत. त्यावरती रविराज म्हणायला लागतात, दोन कुणाची गाठोडी गायब आहेत? त्यावरती पोलीस सांगायला लागतात, एक प्रिया मधुकर आणि एक सायली मधुकर, या दोन गाठोडी गाठ गायब आहेत. यावरती रविराज सांगायला लागतात, हो त्यातलं एक गाठोडं तर आमच्याचकडे असेल. असं म्हटल्यावरती रविराज म्हणतात, अच्छा ते तन्वीचं गाठोडं असेल म्हणजे ते आमच्याकडे आहे, पण सायलीचं गाठोडं सायलीचं गाठोडं गायब होण्याची काहीच शक्यता नाहीये. त्यावरती प्रतिमा सांगायला लागते, मी एक काम करते, आपल्या घरात जे गाठोडं आहे ना ते गाठोडं मी आता देते. असं म्हटल्यावरती रविराज सांगायला लागतात, अगं ते गाठोडं आपल्याकडे आहे. यावरती ती सांगते, मागच्या वेळेला जेव्हा तन्वी आपल्याकडे आली होती ना तेव्हा तिने तिच्या रूममध्ये काहीतरी गाठोडं लॉक केलं होतं आणि ती म्हटली होती की त्या घरामध्ये ते लॉक गाठोडं नको तर मी इकडे ठेवेन. असं म्हटल्यावरती आता इकडे रविराज म्हणतात, मला नाही ही गोष्ट माहिती. त्यावरती मग आता प्रतिमा सांगायला लागते, हो मी बघितलं होतं, मी बघितलं होतं हे सगळं तन्वीला करताना. मग रविराज म्हणतात, ठीक आहे, पण मग तरीसुद्धा प्रश्न राहतो तो म्हणजे सायलीच्या गाठोड्याचा. सायलीचं गाठोडं तसंच आहे आणि त्यामुळे आपल्याला सायलीचं गाठोडं कुठे आहे हे सुद्धा बघायला पाहिजे ना. त्यावरती मग लगेचच रविराज म्हणतात, ठीक आहे ते आपण शोधू किंवा ते आपण बोलूया, पण तोपर्यंत तोपर्यंत आपण एक काम करूया की सध्या सध्या आता जे काही आहे ते गाठोडं आपण तन्वीचं सुद्धा मधुभाऊंकडे देऊया आणि त्यानंतर मग बघू काय आहे. तोपर्यंत आता रविराज घरी येतात. घरी आल्यावरती म्हणजे आश्रमात येतात. आश्रमात आल्यावरती रविराज म मधुभाऊंना सांगायला लागतात, हे सगळे डॉक्युमेंट्स मी घेऊन आलेलो आहे, सगळे डॉक्युमेंट्स आणलेत, पण मधुभाऊ एक गोष्ट मला खटकते की तिकडे दोन प्रकारची गाठोडी गायब होती. यावरती एक गाठोडं गायब होतं ते म्हणजे आता इकडे प्रियाचं आणि दुसरं सायलीचं. तर आता तन्वीचं गाठोडं माझ्याकडे आहे, पण सायलीचं गाठोडं, त्यावरती अर्जुन विचार करायला लागतो, ही गोष्ट माझ्या आधीच लक्षात आली होती. खरं तर ज्या वेळेला इन्व्हेस्टिगेशन केसचं चालू होतं त्यावेळेला दोन गाठोडी गायब होती आणि एक म्हणजे तन्वीचा असणार तिच्याकडे, पण मग सायलीचं गाठोडं गायब असण्याची गरज काय? आणि अर्जुनच्या मनामध्ये कुठेतरी संशयाची पाल चुकचुकते. त्याच वेळी मधुभाऊ रविराजांचे आभार मानत म्हणतात, बरं झालं तुम्ही हे सगळे डॉक्युमेंट्स आणलेत, कारण कसं आहे हे ना असं आम्ही आम्ही स्वतः घ्यायला गेलो असतो ना हे सगळं, तर वर्षानुवर्ष पोलिसांनी आम्हाला खेटे घालायला लावले असते आणि त्यामुळे त्यामुळे आम्हाला हे काही डॉक्युमेंट्स मिळाले नसते. म्हणूनच म्हणूनच तुम्ही जे काही डॉक्युमेंट्स आणलेत ना ते जरा बरं झालं आणि त्यामुळे या लहान मुलांचं भविष्य तरी सिक्युअर होईल. यावरती आता मधुभाऊ सांगायला लागतात, कसं आहे आम्ही काय करतो, ज्या वेळेला लहान मूल येतं तेव्हा सगळे त्याचे आता अंगावरचे कपडे किंवा ज्याच्यामुळे भविष्यात त्याची कधीतरी ओळख पटू शकेल अशा सगळ्या गोष्टी या लाल गाठोड्यामध्ये बांधून ठेवतो, त्याचं त्याचं नाव लिहितो. मग त्याचमुळे कधीतरी भविष्यात त्यांचे आई वडील जर का त्यांना शोधायला आले तर आपल्याला त्यांना हे दाखवता येतं. तशाच प्रकारे आता इकडे आम्ही हे गाठोडं ठेवलंय. त्यावरती रविराज म्हणतात, हो याच गाठोड्याच्यामुळे आता आम्ही आम्ही तन्वीला हे करू शकलो किंवा आम्ही तन्वीला या सगळ्यामध्ये ओळखू शकलो. रविराज सांगायला लागतात, पण मग माझ तन्वीचं गाठोडं तुमच्याकडे येणं हे साहजिक आहे, म पण माझ्या सा मधुभाऊ सांगतात सायली बाळाचं गाठोडं. यावरती रविराज म्हणतात, तेच तर मी म्हणतोय ना. यावरती मधुभाऊ सांगायला लागतात, मला अजूनही आठवते सायली बाळाच्या गाठोड्यामध्ये काय काय होतं ते, आणि जर का ते सामान अस्ताव्यस्त कुठे पडलं असेल तर मी ओळखू शकेन. त्यावरती रविराज म्हणतात, तुम्ही सांगून ठेवा, मी त्या इन्स्पेक्टर साहेबांना सांगतो, कारण ते काय म्हणतात जर का ते गाठोडं गायब झालंय तर आता म्हणजे काहीतरी आपल्याला करता येईल की सामान अस्ताव्यस्त पडलं असेल किंवा काहीतरी सामान झालं असेल तर तुम्ही मला सांगून ठेवा, म्हणजे मी त्यांना सांगतो की त्या गाठोड्यात काय. असं म्हटल्यावरती मधुभाऊ सांगायला लागतात, मी सांगतो तुम्हाला. त्यावरती मधुभाऊ म्हणायला लागतात, रविराज सर त्याच्यामध्ये ना साऊबाळ माझ्याकडे आली होती, तिच्या हातामध्ये एक भावला होता, पण ती चांगल्या घराण्यातली होती हां, म्हणजे काही झालं तरी तिचे कपडे, तिचं राहणीमान हे खूप चांगल्या घराण्यातलं होतं. आणि त्याबरोबर तिच्यानं तिच्या हातामध्ये एक भावला होता आणि तिच्या हात अंगावरती असलेला फ्रॉक, तिच्या हातामध्ये असलेलं एक ब्रेसलेट होतं आणि एक म्हणजे दोन हातामधल्या दोन बांगड्यांपैकी एकच बांगडी हातात होती, एक बांगडी हातातून निघालेली होती. आणि त्यानंतर प्रतिमाला आठवाय प्रतिमाला त्या रात्रीची घटना आठवायला लागते आणि त्या रात्रीची घटना आठल्या आठवल्यावरती ती आता विचार करायला लागते की माझ्याकडे असंच एक प्रकारची बांगडी टाईप ब्रेसलेट आहे आणि ज्या वेळेला अपघात झाला होता तेव्हा छोट्या तन्वीच्या हातामधून ते मी तिला वाचवताना किंवा तिचा हात धरताना ते ब्रेसलेट किंवा ती बांगडी माझ्या हातामध्ये आली होती. आणि अचानकपणे प्रतिमा सांगायला लागते, रविराज मला काहीतरी आठवते. रविराज म्हणतात, काय झालं? प्रतिमा रविराजांना बाहेर घेऊन जायला येते आणि रविराजांना ती सांगायला लागते, ज्या वेळेला अपघात झाला तेव्हा मी पुढच्या सीटवर बसले होते का? यावरती रविराज सांगायला लागतात, हो प्रतिमा, तू पुढच्या सीटवरती, मी ड्रायव्हिंग सीटवरती आणि आपली छोटी तन्वी मागच्या साईडला. यावरती प्रतिमा सांगते, मला आत्ता काही गोष्टी आठवत आहेत, या गोष्टी आठवत असताना मला एक गोष्ट लक्षात येते आहे की ज्या वेळेला अपघाताच्या काही घटना घडल्या त्यावेळेला मी मागे वळून पाहिलं होतं आणि तन्वी असं ओरडलं. रविराज म्हणतात, हो ते मलाही आठवते, तू तन्वी हे जे हाक मारलीस ना त्यानंतर मग मला पुढचं काही आठवत नाहीये. त्यावरती मग प्रतिमा सांगते, त्यावेळेला माझ्या हातामध्ये तन्वीची एक बांगडी खेचून आली होती आणि आत्ता मधुभाऊंनी जी बांगडी बांगडीचा उल्लेख करतायत ना तर मला उगाचच काहीतरी वाटलं. रविराज म्हणतात, माझ्याकडे आपल्या तन्वीचं गाठोडं आहे, पण त्याच्यामध्ये बांगडी वगैरे काहीच नाही आहे, कारण ते गाठोडं दाखवूनच तिने आपली ओळख पटवून दिली होती ना. म्हणजे एक बाई तिला आपल्याकडे घेऊन आली होती आणि तिने ते गाठोडं माझ्या हातात दिलं. आता आता हे बोलता बोलता लगेचच रविराजांना क्लिक होतं की नाही नाही काहीतरी गडबड आहे. जर का मधुभाऊंकडे हे गाठोडी ठेवली गेलेली आहेत तर हे गाठोडं त्या बाईकडे कसं काय आलं? मग लगेचच रविराज कन्फर्म करायला रविराज मधुभाऊंना विचारायला लागतात, मधुभाऊ मला एक गोष्ट सांगा, तन्वीचं गाठोडं तुम्ही कोणत्या बाईकडे सुपूर्त केलं होतात? रव्यावरती आता मधुभाऊ म्हणतात, नाही रविराज, मी सांगितलं ना, मी ह्या आश्रमातच ते गाठोडी ठेवतो. त्यावरती रविराज म्हणतात, मग माझ्याकडे एक बाई आली होती आणि ती मला म्हटली की तिला तन्वी सापडली आणि ह्या तिच्या वस्तू. रविराज म्हणतात, शक्यच नाहीये, छोटी तन्वी म्हणजे छोटीच प्रिया इथेच आमच्याकडे आली होती, आमच्याकडे पहिल्यांदा ती आली आणि त्यानंतर तिच्या ज्या काही वस्तू होत्या ना, तिच्या कानामध्ये एक अशा खड्यांच्या कुड्या होत्या, त्या कुड्या, त्याचबरोबर तिच्या न तिच्या पायात एक अशी स्लीपर टाईप काहीतरी चप्पल होती, ती चप्पल आणि त्याचबरोबर तिच्या अंगावरती असलेलं स्कर्ट आणि टॉप, हे कपडे मी जपून ठेवले होते. हे बोलल्यावरती रविराज म्हणतात, नाही नाही तुमचा काहीतरी गैरसमज होतोय मधुभाऊ. मधुभाऊ म्हणायला लागतात, नाही रविराज, माझा का गैरसमज होईल? या आश्रमामध्ये आलेली प्रत्येक मूल आणि मूल मला सारखं आहे, त्यामुळे प्रत्येक मुलाचं जर तुम्ही काय वर्णन विचारलं ना आला तेव्हा ते मी सगळं सांगू शकतो. आणि असं म्हटल्यावरती मग आता रविराज थोडेसे सटपटतात आणि ते सांगायला लागतात, या गाठोड्याच्या व्यतिरिक्त मधुभाऊ तुमच्या. आता इकडे प्रतिमाला सुद्धा शंका यायला लागते. प्रतिमा म्हणते, काहीतरी गडबड आहे, जर मधुभाऊंकडे या सगळ्या गोष्टी आहेत मग त्या बाईने आप तुम्हाला गाठोडं कुठून आणून दिलं? रविराज म्हणतात, मला सुद्धा काही गोष्टींचा उलगडा होत नाहीये, मला सुद्धा काही गोष्टी आता कन्फ्युजन करणाऱ्या वाटतायत. असं म्हटलं रविराज म्हणायला लागतात, नाही नाही खरंच काहीतरी गडबड आहे. म्हणजे जर का मधुभाऊ तुमच्याकडे त्या वस्तू होत्या तर माझ्याकडे ह्या वेगळ्या वस्तू कशा काय आल्या? पण खरं सांगू का, माझ्याकडे जे गाठोडं लाल कलरचं आलं मग ती बाई तर काही आश्रमाशी रिलेटेड नाहीये, ती ते गाठोडं का देईल? आता मात्र सगळ्या शंकांचं निरसन इकडे अर्जुन करायला अर्जुन सांगायला लागतो, मी एक गोष्ट सांगू का, ज्या वेळेला या आश्रमाचे सगळे डॉक्युमेंट्स म्हणा किंवा हे आश्रम सील करण्यात आलं ना तेव्हा तेव्हा इथे व्हिडिओ करण्यात आला होता. अर्जुनचा जो मित्र असतो पोलीसमध्ये, ज्याने अर्जुनला बऱ्याच पद्धतीने लिगली नाही तर इलिगली मदतसुद्धा केलेली असते, म्हणजे नियम धाब्यावरती बसवत त्याने अर्जुनला बऱ्याचदा अनेक डॉक्युमेंट्स दिलेले असतात किंवा कोर्टामध्ये एकदा खोटंसुद्धा बोललेलं असतं. त्याच मित्राची आठवण येते अर्जुनला आणि अर्जुन म्हणतो, ज्या वेळेला हे सगळं डॉक्युमेंट सील करण्यात आले होते तेव्हा इथला पोलिसांनी व्हिडिओ केला होता.
आपण तो व्हिडिओ जर मिळवला ना तर आपल्याला नक्कीच समजेल की याच्या मागचं सत्य काय आहे किंवा याच्यामध्ये कोणाकोणाची गाठोडी ते सगळं नावानिशी रेकॉर्ड सकट लिहून ठेवलेलं आहे. नंतर काही झोलझाल झालाय तर आपल्याला समजेल. मग मधुभाऊ सांगायला, सायलीच्या गाठोड्यामधल्या वस्तू जर का मी सांगितल्या तर तुम्हाला नक्कीच सायलीचं गाठोडं सापडेल. माझ्या साऊबाळाला तिचे खरे आई वडील कोण आहेत हे कळलंच पाहिजे. माझ्या आश्रमात दोन अशा मुली होत्या ज्या इतक्या गुणी होत्या ना, पहिली माझी साऊबाळ आणि नंतर आलेली जानकी. जानकी वयाने बरी मोठी होती, पण जानकीला तिच्या आईबद्दलचं सत्य समजलं तरी तर माझ्या साऊबाळाला पण समजलं पाहिजे. माझ्या साऊबाळाच्या अंगावरती असलेले कपडे आणि त्यानंतर तिच्याकडे एक असलेलं भावलं याच्यावरून आणि यासोबत अजूनही तिच्या हातामध्ये ते असलेलं एक कडं. आता रविराज म्हणायला लागतात, विचार करायला लागतात, काहीतरी गडबड आहे. प्रतिमा हे जे काही बोलते आणि त्यानंतर रविराज विचार करतात आणि ते सांगतात, अर्जुन एक काम करूया, आपण एक काम करूया, आत्ताच्या आत्ता जर का आपल्याला आश्रमाच्या डॉक्युमेंट्सचा व्हिडिओ मिळाला तर नक्कीच या सगळ्यामध्ये आपल्याला मदत होईल. करू शकतोस तू हे सगळं? यावरती अर्जुन म्हणतो, का नाही, मी लगेचच बोलवतो त्या मित्राला आणि त्या मित्राला मी सांगतो मला हा सगळा व्हिडिओ दाखवायला. तडक अर्जुन आणि रविराज वेळवाया न घालवता आता मित्राकडे जाण्याचं ठरवतात, कारण रविराजांना आधीच अनेक गोष्टींची शंका कुशंका असते आणि त्याच्यातच त्याच्यातच जर का या गोष्टी अशा पद्धतीने घडतायत हे जर त्यांना कळतंय तर रविराज विचार करतात, नाही, मला या सत्यापर्यंत पोहोचलंच पाहिजे. फायनली अर्जुन आणि रविराज व्हिडिओ घेऊन आल्यावरती मग मात्र रविराज प्रियाने हे गाठोडं चोरलेलं आहे ही गोष्ट लक्षात येते आणि ते चोरून गाठोडं तिने आता दिलेलं आहे ही सुद्धा गोष्ट लक्षात आल्यावरती लगेचच आता इकडे दोन गोष्टींचा उलगडा, एक तर तिने गाठोडं चोरलंय आणि दुसरं म्हणजे सायलीचं गाठोडं गायब आहे. कुठेतरी रविराजांच्या मनामध्ये शंकेची पाल चुकचुकते आणि आता रविराज विचार करायला लागतात, काही झालं तरी सुद्धा या सगळ्या गोष्टींचा उलगडा झालाच पाहिजे. आणि त्यानंतर त्यानंतर सायलीची त्या दृष्टीने कसून चौकशी केली असता मग मधुभाऊन डॉक्युमेंटशिवाय म्हणजे त्या गाठोड्याशिवाय असलेले वेगळे डॉक्युमेंट्स कोणते आहेत हे विचारलं असता मधुभाऊंनी आता इकडे अनेक डॉक्युमेंट्स म्हणजे ज्या वेळेला आले त्यावेळेचा त्यांचं फोटो आणि हे सगळं माझ्याकडे आहे असं सांगताच आता इकडे सायली तन्वी असल्याच्या काही खाणाखुणा रविराजांच्या समोर आल्या आहेत. एका व्हिडिओमुळे अनेक सत्य उलगडलेत, अजूनही सत्य गुलदस्त्यात आहे. फक्त शंका कुशंकांना हे सत्यापर्यंत पोहोचण्यासाठी रविराज अर्जुन काय प्रयत्न करणार हे मात्र पाहणं रंजक.